नमस्कार मित्रांनो, अंशत अनुदानित शाळेसाठी सर्वांनाच प्रतीक्षित असलेला वाढीव वीस टक्के अनुदानासंदर्भातला जी आर नुकताच पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेला आहे. तर आता या वाढीव वीस टक्के मिळवण्यासाठी नेमके कोणकोणत्या प्रकारची तयारी करावी लागणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये आणि सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये अनुदानासाठी करावयाची तयारी. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता या बाजूला मुद्दा क्रमांक आहे आणि त्यावर निकष किंवा करावयाची तयारी. तर आता कोणत्या पद्धतीने तयारी करायची आहे हे आपण जाणून घेऊया. मुद्दा क्रमांक एक आहे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस. तर संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या मंजूर पदांना अनुदान मिळणार. संच मान्यता लॉग इनमधून प्रिंट काढून ठेवायची आहे. मुद्दा क्रमांक दोन आहे विद्यार्थी आधार व अनुदेय पदे कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र. तर विद्यार्थी आधार कार्ड रिपोर्ट, आधार यादी तयार करावी. मंजूर पदापैकी प्रत्यक्ष कार्यरत असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यास अनुदान देय राहणार आहे. त्यानंतर शिक्षण संचालक स्तरावर यादी, शिक्षण संचालक स्तरावर शाळा तुकड्या, शिक्षक शिक्षकेतर याची यादी राहणार व त्यांची छाननी करून पात्रता ठरणार आहे. मुद्दा क्रमांक चार आहे संच मान्यता चोवीस पंचवीसमध्ये आधार पडताळणी पूर्ण झालेले विद्यार्थी, यामुळे पदांची संख्या कमी अधिक होत असल्या असतील तर काय करावं लागेल? पदे कमी अधिक होत असतील तर त्याची छाननी तपासणी होणार. शिक्षण संचालक यांना याचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजेरी बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंद किमान पंधरा जून ते आज अखेर दिनांक तीस आठ पंचवीसपर्यंत दैनंदिन उपस्थितीची प्रिंट व सॉफ्ट कॉपी ठेवावी. वाढीव टप्पा शाळांसाठी हे अनिवार्य आहे. विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजेरी बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंद वाढीव मुदत नवीन शाळांसाठी किमान पंधरा जून ते आज अखेर दिनांक तीस आठ पंचवीसपर्यंत दैनंदिन उपस्थितीची प्रिंट व सॉफ्ट कॉपी ठेवावी. पूर्तता नसल्यास नवीन शाळांना सहा महिन्याची मुदत देण्यात येणार आहे. शेवटच्या वर्गातील पटसंख्येसंदर्भामध्ये डोंगरदुर्गम भागातील शाळांना वीस टक्के व इतर शाळांना तीस पटसंख्या असावी. सन दोन हजार चोवीस पंचवीस डोंगराळ दुर्गमसाठी शासन निर्णय दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस पाहावा. डोंगराळ दुर्गम भागात माननीय तहसीलदार सो यांचा डोंगरी दाखला असायला हवा. त्याचबरोबर आरक्षण धोरणासंदर्भामध्ये माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडील रोस्टर तपासणी अहवाल असावा. सरळ प्रणाली संदर्भामध्ये सर्व शिक्षकाची माहिती आधार मान्यता आदेश सरळ प्रणालीत भरलेले असावेत, त्याची सरळमधून सॉफ्ट प्रिंट काढावी. निवृत्तीवेतन पद व शाळा शंभर टक्के अनुदान आल्यावर त्यावेळी निवृत्तीवेतन मान्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र तयार करून जोडावे. रिक्त असलेल्या व भविष्यात रिक्त होणाऱ्या पदाबाबत पवित्र प्रणालीमार्फत रिक्त जागा भरल्या जातील असे हमीपत्र जोडावे लागणार आहे. त्याचबरोबर पटसंख्या कमी झाल्याने शाळा अनुदान बंद करणे, कपात करणे, शाळा बंद करणे सर्व अधिकार शिक्षण संचालक यांना प्रदान केलेले आहेत. वाढीव अनुदान टप्पा पात्रता निश्चित करणे, वाढीव टप्पा अनुदानावरील शाळा तुकड्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनुदान पात्रता शासन निर्णय दिनांक पंधरा अकरा अकरा, दिनांक सोळा सात तेरा, दिनांक चार सहा चौदा आणि दिनांक चौदा आठ चौदा या शासन निर्णयातील विविध निकषाच्या अधीनतेने तपासण्यात येणार. त्यामुळे मूल्यांकनावेळी केलेली तयारी करावी लागणार आहे. नव्याने वेतन घेणारे शिक्षक मूळ कागदपत्रे जावक नोंदवही तपासली जाणार. संस्थेकडून मूळ कागदपत्रे उपलब्ध करून घ्यावीत. क्षेत्रीय तपासणी कोणतीही बाब नियमबाह्य येणार नाही, अन्यथा क्षेत्रीय तपासणी तसे निदर्शनास आल्यास शाळेचे अनुदान थांबवणार आहेत. सर्व बाबी निकषानुसार तपासणी होणार आहे. वाढीव टप्पा पदे पदांच्या संख्येत वाढ झाल्यास वाढीव पदांना अनुदान देय असणार नाही. शाळांची तपासणी पाच टक्के शाळांची दरवर्षी तपासणी होणार आहे. भरारी पथक तपासणीवेळी भरारी पथक राहणार. संच मान्यता एकाच शाळेच्या विविध तुकड्या असतील तर त्या एकत्रित एक युनिट म्हणून संच मान्यता होणार आहे. प्रत्यक्षात आदेश वरील निकषाची खातरजमा झाल्यापासून सात दिवसात आदेश मिळणार आहेत आणि अनुदान दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसपासून मिळणार आहे. विद्यार्थी सुरक्षा संदर्भामध्ये प्रमाणपत्र भरणे, चालू असलेली तपासणी प्रपत्र ठेवणे, शासन निर्णय दिनांक तेरा पाच पंचवीसमधील बाबी पूर्ण करणे, विविध समिती register, C C T V नोंदवही, स्वच्छतागृह नोंदवही, helpline number, child app, P O C S O, E box app, बाल संरक्षण कायदा दोन हजार बारामधील माहिती इत्यादी. तर आता मित्रांनो, सर्व शाळांना मान्यतापत्र, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वैयक्तिक मान्यता झेरॉक्स फाईल किमान तीन प्रतीत असायला हवी. पूर्वतयारी म्हणून माहिती आहे. यामध्ये अजून वरून सूचना येतील, यामध्ये काही बदल होऊ शकतो. फक्त वेळ न घालवता सर्वांनी निकष पूर्ण करून आपली शाळा अनुदानावर कशा पद्धतीने येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही सर्व तयारी आपणास करून ठेवायची आहे. ऐनवेळी कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. मित्रांनो, अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.